पावसाचं वातावरण आहे, पण आम्ही आज म्हणजे ग्राउंडवर मारून ह्यांचं झालं. आता ग्राउंडवरती त्यांना मी शिकवलं, त्याच्यानंतर ना आता त्या रोडवरती त्यांना घेऊन आलो आहे. रोडवरती म्हणजे हा खाली रोड आहे, डबल रोड बघू शकताय आपण. इथे फारशा गाड्या काही येत नाहीत, पण पहिलं ह्यांना ह्यांची जी भीती आहे ती काढण्यासाठी आम्ही ह्यांना रोडवरती ह्या सोडून एक लाईन शिकवतो. एक लाईन शिकवायचं आणि वळवून पुन्हा त्यांनी गाडी वळवून पुन्हा इकडे टर्न करून परत ह्याच रोडला त्यांनी परत यायचे आहेत. म्हणजे हा डबल रोड आहे, ह्या रोडमधून त्यांनी परत ह्या रोडला येऊन इकडे ट वळवायची असते गाडी. म्हणजे पहिलं ह्यांना आम्ही लेवल शिकवायचं आम्ही पहिलं घेतो प्रोसिजर. मग बघू शकताय तुम्ही, ते वळवायला येत नाही आहे, पण तरी पण लेवल महत्त्वाची असते आधी. मग आम्ही ते लेवल त्यांना हे करायला लागलो आहे. बघू शकताय आपण, लेवल त्यांनी घेत आहेत. लेवल झाल्यानंतर त्या वरती तशाच मारत आहेत. गाड्या काही इथे नाही आहेत, पण चुकून एक दोन एक दोन गाडी येते, फार काही गाड्या इथे येत नाहीत. पण तिकडे पण तसंच हा जो तुम्हाला दिसतोय आता डिवायडर, म्हणजे जो कट्टा दिसतोय तोच फुल तसा पुढे कट्टा आहे तो. मग त्या कट्ट्याच्या परत तिकडे वळवून, म्हणजे पेस भरपूर आहे तिकडं, वळवून पुन्हा त्या ह्याच साईडला येतात. वळवून मग तिकडनं त्या इकडे येऊन परत ह्या बाजूला टर्न घेऊन परत ही लाईन ह्या कट्ट्याच्या बाजूची. ॲक्च्युली गाडी जायची ही आमची डावी साईड असते, पण आम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी उजवी साईड त्यांना यायला सांगतो, कारण की गाड्या आपल्या डाव्या बाजूने निघून जातात. पाठीमागून जर गाडी आली ती तर डा आपल्या डाव्या बाजूने निघून जाते, म्हणून त्यांना आम्ही उजव्या साईडच्या ह्या कट्ट्याच्या ह्या बघू शकता आपण, ही झाडं दिसायला लागलीत आपल्याला, ह्या झाडाकडूनच आम्ही त्यांना यायला सांगतो.